अकिवाट-खिद्रापूर रस्त्याची दुरवस्था, पर्यटक व प्रवाशांचे हाल. पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखले जाणारे खिद्रापूर गाव दिवसेंदिवस लोकप्रिय होत आहे. येथील प्राचीन कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी असते. मात्र अकिवाट-खिद्रापूर रस्त्याची दुरवस्था पाहता प्रवाशांना येथे पोहोचणे मोठे आव्हान बनलं आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून संपूर्ण मार्गच धोकादायक बनला आहे.
हा रस्ता स्थानिकांसाठी तसेच खिद्रापूरला भेट देणाऱ्या भाविक, पर्यटक आणि व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. परंतु पावसाळ्यात रस्त्याची अवस्था आणखीन बिकट झाली आहे. ठिकठिकाणी पडलेले खड्डे, चिखल आणि धुळीमुळे वाहन चालक व प्रवासी त्रस्त झालेत. दोन चाकी वाहनधारकांना संतुलन राखणं कठीण जात असून अपघाताची शक्यता वाढली आहे. अनेक वेळा येथे किरकोळ अपघात घडले असून मोठ्या दुर्घटनाची भीती व्यक्त केली जाते. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी वारंवार संबंधित अधिकाऱ्यांकडे रस्ता दुरुस्तीबाबत तक्रारी केल्या, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पर्यटकांचा आणि स्थानिकांचा मनस्ताप वाढला आहे. खिद्रापूर हे महत्त्वाचे ऐतिहासिक व धार्मिक स्थळ असून येथे जाण्यासाठीच्या रस्त्याची दुरावस्था म्हणजे पर्यटकांसाठी मोठा अडथळा ठरत आहे. पर्यटन विकासाच्या दृष्टीने हा रस्ता सुस्थितीत असणं अत्यंत गरजेचं आहे. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या मार्गाची डागडुजी व दुरुस्ती करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक व प्रवासी करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, अकिवाट.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.